असं अलीकडे अलीकडे आहे. माऊली, असं आहे की जय श्रीराम.
जय श्री.
प्रसाद बापूराव बारसे यांची केमिस्ट अँड ड्रगिस्ट मेडिकल
association.
नाही रे, असू नका, असू नका.
असोसिएशनच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली. याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला आणि पुढील कार्यास यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या.
ardhapur केमिस्ट अँड फार्मासिस्टच्या वतीनं मी सर्व केमिस्ट बांधवांना विनंती करू इच्छितो की मागील 10 वर्षामध्ये बराच काही विकास झालेला आहे ardhapur शहरामध्ये, नाहीतर पूर्ण देशामध्ये. तरी सर्वांनी भाजपाला मतदान करावे व आणि बाकी जे जे एम्प्लॉय आहेत, जे काही तुमचे कर्मचारी आहेत, त्यांना पण सांगावे की भाजपाला मतदान करावे.
400 पार.
भाजप हे राष्ट्रहितासाठी आहे. भाजप हे आपल्याला पुढील देशाची इकॉनॉमिक लेवल वाढवण्यासाठी आहे आणि केमिस्ट संघटनेकडून पाठिंबा आहे, तरी भाजपला मतदान करावी ही नम्र विनंती. ardhapur association. आपकी बार आपकी बार
400 पार. 400 पार. प्रतापराव पाटलांचा, मोदींचा जय श्रीराम.
विजय असो, विजय असो. जय श्रीराम.